छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मेळघाटमध्ये मानव आणि वन्यजीवमध्ये संघर्ष दिवसेंदिवस वाढतोय. या संघर्षामुळे मानवी जीवनाला धोका निर्माण झालाय. आतापर्यंत कित्येक लोकांना आपला जीव गमवावा लागलाय, तरी देखील शासनाकडून आणि वन विभागाकडून कोणतीही उपाययोजना करण्यात आल्या नाहीये. सोमवारी सकाळी खंडू नदीच्या जवळ असलेल्या शेत शिवारामध्ये आपले जनावरे चारत असताना अस्वलानं अचानक आपल्या दोन पिलांसह चढवलेल्या हल्ल्यामध्ये बामादेही येथील शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना सकाळी घडली आहे. पुनाजी सुभाजी धिकार असं हल्ल्यामध्ये गंभीर झालेला जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांच्या डोक्यावरचे चामडे पूर्णतः अस्वलीने सोलून काढलंय. त्यामुळे धिक्कार यांची प्रकृती चिंताजनक आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार पुनाजी शेताच्या कडेला जनावरे चारत असताना झुडपातून अचानक अस्वल बाहेर आले आणि त्यांच्या अंगावर झडप घातली. पुनाजी यांच्या किंकाळ्या ऐकून गावकरी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जखमी पुनाजी यांना तातडीने ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे दाखल केलं. तेथे डॉक्टर पंकज पायघण, प्रतीक्षा, वर्षा आणि प्रवीण यांनी प्रथमोपचार केलाय. मात्र जखम गंभीर असल्यामुळे त्यांना अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आलंय. नागरिकांच्या या घटनेनंतर बामादेही आणि आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जंगली जनावरांचा वावर गावाकडे येताना दिसतोय, त्यामुळे जीवितास धोका निर्माण झालाय. पुनाजी धिकार हे हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाल्यामुळे नागरिक सुद्धा वन विभागाच्या विरोधात संताप व्यक्त करताय. जखमी धिकार यांना तातडीने आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई द्यावी, तसेच बामादेही आणि परिसरातील गावांमध्ये वन विभागाच्या वन्य प्राण्यांच्या गस्तीमध्ये वाढ करावी, हा वावर रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करावी, अशा मागण्या ग्रामस्थांनी केल्यात. यावर वन विभागानं विचार न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.